पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील मच्छिंद्र ससाने यांच्या वस्तीवर गुरुवारी रात्री चोरट्यांनी टाकलेल्या दरोड्यामध्ये ससाणे यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर तिसगावमधून मोठा संताप व्यक्त करण्यात आलाय. सर्व ग्रामस्थांनी रविवारी तिसगाव बंदची हाक देत निषेध मोर्चा काढून आयोजित केलेल्या शोकसभेमध्ये पोलीस प्रशासनाचे चांगलेच वाभाडे काढलेत. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले म्हणालेत की तिसगावमध्ये घडलेल्या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखा एल सी बीकडे देण्यात यावा. त्याचबरोबर दोन दिवसात या घटनेचा तपास लागला नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षकांना तिसगाव ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देऊन जाब विचारला जाईल. त्याचबरोबर तिसगाव येथे नवीन पोलीस स्टेशन करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात आलेला असून त्या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन या पोलीस स्टेशनचा देखील पाठपुरावा करणार असल्याचे कर्डिले म्हणालेत. तिसगावमध्ये चोरीच्या घटना वारंवार घडत असून तिसगावचे नागरिक भीतीच्या वातावरणामध्ये जगत आहेत. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून आठ दिवसात दरोड्यातील गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केली नाही तर यापेक्षाही मोठे आंदोलन तिसगावमध्ये करणार असल्याचा इशारा लवांडे पाटील यांनी दिला आहे. यावेळी माजी सरपंच भाऊसाहेब लोखंडे, सरपंच इलियास शेख, पुरुषोत्तम आठरे, कुशल भापसे, अरविंद सोनटक्के, रामदासी महाजन, रफिक शेख, बाबा पुढारी, नंदकुमार लोखंडे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त करताना पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजगी व्यक्त केली आहे व अशा घटना यापुढे घडू नये म्हणून पोलिसांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. रविवारी निघालेला मूक मोर्चा शनी मंदिरापासून वृद्धेश्वर चौक, मुख्य बाजारपेठ पुढे महादेव मंदिरापर्यंत पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी शोकसभा घेण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने तिसगाव ग्रामस्थ उपस्थित होते. आरोपींना पकडण्यासाठी चार पथक रवाना करण्यात आली असून लवकरात लवकर गुन्हेगारांना अटक करू असा विश्वास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी यावेळी ग्रामस्थांना दिला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
दोन दिवसापूर्वी गावमध्ये मच्छिंद्र नाना ससाने यांच्या घरावर रात्री बारा साडेबाराला एक दरोडेखोरांनी दरोडा टाकला आणि दरोडा टाकून त्यांना एवढं त्यांना काही वय सांगायचं जर वय होतं त्यांना, परंतु त्या दरोडेखोरांनी नानाचा त्याचा कुठल्या प्रकारचं वय न पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बेदरक मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू आता त्या ठिकाणी झाला. आता आम्हाला प्रत्येक जणाला असं वाटायला लागलं की आता जीव आपला प्रत्येकाला तुमचा स्वस्त झाला आणि शेळीची आणि मला वाटतं कोंबडीची किंमत जास्त झाली असं म्हणलं तरी मला असं वाटतं काय होणार नाही. दोन दिवसापूर्वी त्यांचा विधी झाला. विधी झाल्यानंतर काशीनाथ पाटील आणि सगळ्या तिसगावच्या त्या ठिकाणी ग्रामस्थांनी काय निवेदन जिल्ह्याच्या पोलीसच्या उपाध्यक्षांना निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं का जर कदाचित तुमचा आठ दिवसामध्ये तपास लागला नाही, न्याय मिळाला नाही तर आम्ही आता तुम्हाला सांगतो का आत्महत्या भूमिका घेण्याचं काम करू. आज रविवारी आपण सगळ्या गावकऱ्यांनी सकाळपासून आतापर्यंत सगळे जे काही सेवा आहे त्यांनी पूर्णपणे बंद ठेवला आणि सगळेजण शेतकरी मोर्चामध्ये सहभागी होऊन नानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पाठिंबा दिला. आणि विशेष करून पाठिंबाच नाही तर लोकांनी एकच मागणी केली की काही जरी झालं तर त्याच्या आठ दिवसाच्या त्याचा तपास लागून त्याला अटक झाली पाहिजे आणि पुढं कायदेशीर कारवाई करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही महत्त्वाची प्रामाणिकपणे सगळ्या शेतकऱ्यांची मागणी. आणि दुसरी मागणी, कारण तिसगावची लोकसंख्या पाहिला, परिसराची लोकसंख्या पाहिली आणि सगळ्या पातळी तालुक्याच्या लोकसंख्या पाहिल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढत चालली आणि गावात राहणाऱ्याची संख्या फक्त वीस टक्के लोक राहतात आणि वस्तीवर राहणाऱ्या लोकांची संख्या ऐंशी टक्के राहतात. पोलीस खात्यामध्ये स्टाफ कमी आणि कमी असल्यामुळं कुठल्याच प्रकारचा लोकांना न्याय मिळत नाही. आता पंधरा वर्षापासून ह्या मतदारसंघामध्ये मी प्रतिनिधित्व करतोय. अनेक मोर्चे झालेत, अनेक आंदोलनं झालेत, अनेक उपोषणं झाले, परंतु फक्त उपोषणं होतात, मोर्चे होतात, आंदोलन होतात आणि चार दिवस त्या घटनेकडे गांभीर्याने पाहिलं जातं आणि चार दिवसाच्या नंतर सगळ्या गोष्टीचा पोलीस खात्याला सुद्धा विश्वास पडत नाही. म्हणून आम्ही आता उद्याच्याला आपल्या जिल्ह्याचे अधीक्षक ते ओला साहेबाकडे जाणार, भेटणार आणि त्यांना सांगणार का आता आमच्या जे काय ज्या तिसगावचा आणि तिसगावच्या परिसरामध्ये जे काही प्रश्न आहेत, नेहमी शाळेमध्ये मुलींचे शिक्षण मोठ्या प्रमाणात होते, शिक्षणाच्या प्रमाणे लोकांना सुद्धा भीती वाता वातावरण निर्माण झालंय. तर त्यांना एकच आम्ही मागणी करणार का हा सगळा तपास जिल्हा तुमच्या त्या ठिकाणी असणारा एल सी बीकडे द्यावा. एल सी बीकडे दिल्यानंतर त्याचा तपास लवकरच लागेल आणि जर कदाचित तुम्हाला सांगतो का त्याचा तपास नाही लागला तर पर्यायाने आम्ही आता सगळे एकत्र बसून पोलीस एस पीच्या कार्यालयामध्ये आमरण उपोषण करण्याचा निर्णय निश्चितपणे घेऊ. सभेमधून आणि बैठकीमधून हा निर्णय झाला आहे.
दुर्दैवी दुर्दैवी घटना घडली आहे. त्या घटनेचा गावकऱ्यांच्या वतीने निषेध करण्यासाठी आज कर्णे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा आणि श्रद्धांजली सभा झाली. त्या सभेमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. पाच वर्षापासून या तिसगाव आणि परिसराची लोकसंख्या वा वाढती गुन्हेगारी ही लक्षात घेतल्यानंतर आम्ही वेळोवेळी मागणी केली. अनेक गावांचे ग्रामपंचायती ठराव दिले. एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मोठी लोकवस्ती, परिसर मोठा आहे, तुम्ही पोलीस स्टेशन या ठिकाणी द्या आणि त्यामुळं त्या लोकांचं संरक्षण होईल. प्रयत्न करून सुद्धा शासनाने आत्तापर्यंत ही मागणी जनतेची मान्य केली नाही किंवा झाली नाही. आणि म्हणून या साऱ्या विषयामध्ये आमची तीव्र भावना शासनाने लक्षात घेऊन, डिपार्टमेंटने एस पी साहेबांनी लक्षात घेऊन त्या परिसरामध्ये कायदा सुव्यवस्था, शांतता आणि गरीब माणसाला संरक्षण कसं मिळेल याची तातडीने उपाययोजना केली पाहिजे, तरच या ठिकाणी ही मंडळी शांत राहील. नंतर लोकांच्या भावना फार भडकलेल्या आहेत, उद्रेक फार मोठा लोकांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. परंतु लोकांना आम्ही काही दिवस का होईना आपण.